नमस्कार, चला तर या पाणीपुरी खायला. चला तर आपण पाणीपुरीची रेसिपी पाहून घेऊयात. हा तिखट मसाला आहे. इथे मी खजूर घेतले, ते एक दहा ते पंधरा मिनटं मी पाण्यात भिजवून घेतलेले आहे. थोडासा गूळ घेतला आहे. तिखट पाण्यासाठी पुदिना आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. हा मी पिवळा वाटाणा असतो मार्केटमध्ये, सुका वाटाणा भेटतो किराणाच्या दुकानात, तो वाटाणा भिजवून घेतला होता. आणि बटाटे हे मी मीठ आणि हळद टाकून शिजवून घेतलेला आहे, पाच ते सहा शिट्टी करून. तर इथे मी पाण्यातल्या खजूर सर्व एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे आणि पाण्यामध्ये मी त्याच पाण्यामध्ये गूळ मी गरम करायला ठेवला आहे. म्हणजे गूळ आपल्याला पूर्ण वितळून घ्यायचा आहे, गुळाचं पाणी करून घ्यायचं आहे. हे पा खज खजूर वाटून झालेलं आहे. एक साईडला आपल्याला गुळाचेही मिश्रण होत आहे, तोपर्यंत आपण तिखट पाण्याची तयारी करून घेऊया. पाच ते सहा हिरव्या मिरच्या आणि थोडासा पुदिना तर आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठही आपल्याला टाकून घ्यायचं आहे आत्ताच आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे. हे पहा, आपला गूळ पूर्ण वितळून झालेला आहे. तर आता आपण ते खजूर वाटलेला गुळाच्या पाण्यात टाकून घेऊयात. गोड पाण्यासाठी खजूर, गूळ, थोडीशी चिंच. इथे गोड पाणी बनून तयार आहे. तिखट पाणी आपलं तयार आहे. चटणी वाटून झालेली आहे. तर जसं पाणी आपल्याला जेवढं तिखट पाण्याचं प्रमाण करायचं आहे तेवढं आपण तिखट पाणी घेऊ शकतो आणि त्यानुसार तिखट पाण्यासाठी मिरचीचा वापर तुम्ही करू शकता. हे पहा, इथे मी जवळजवळ एक अर्धा ते पाऊण लिटरचं पाणी केलेलं आहे तिखट. आता आपल्याला सुहानाचा मसाला टाकायचा आहे, पाणीपुरी मसाला. हे पहा, इथं अर्धा अर्ध पॅकेट लागलेलं आहे पूर्ण. तर इथे मी अर्ध पॅकेट, हे पहा, इथे मी मसाला वगैरे पाण्यात टाकून घेतले. आता एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बटाटा आणि वाटाणा शिजून घेतलेला आहे, तो छान मॅश करून घेऊया रवीच्या रवीने आणि थोडा वेळ आपल्याला गरम करायचे ठेवायचं आहे. थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मी मीठ शिजताना टाकलं होतं. इथे कांदा कोथिंबीर घेतली, तीही कट करून घेऊयात. हे पहा, आपली पाणीपुरीचं सर्व साहित्य बनवून तयार आहे. ते इथे मी पुऱ्या घेतलेल्या आहेत पाणीपुरीच्या. मी मार्केटमधूनच पुऱ्या आणल्या होत्या. मी मागच्या वेळेस पुरीची रेसिपी अपलोड केली होती. आता आपण मी इथे पुऱ्या सर्व मधोमध तोडून हे करून घेतलेल्या, फोडून घेतलेल्या आहेत. आता आपण रगडा भरून घेऊयात मस्तपैकी. घरच्या घरी पाणीपुरी बाहेर एक प्लेटमध्ये पंचवीस ते तीस रुपयाला एक प्लेट भेटते. इथे आपली शंभर रुपयात पूर्ण पाणीपुरी पोटभर खाय खाणारी इतकी तयार आहे बनवून. आणि सेम मुंबई स्ट्रीट पाणीपुरी आहे. मुंबईसारखीच मी खजूर आणि चिंचेचं गोड पाणी केलेलं आहे, तिखट पाणी केलेलं आहे. तुम्ही पण नक्की बनवून पहा. आता आपण गोड पाणी टाकूयात.
जास्ती वेळ नको जायला म्हणून मी वाटाणे अगोदरच शिजवून घेतले होते. वाटाणे थोडे वेळ जास्ती शिजवून घ्यायचे, ते चांगले सात ते आठ शिट्ट्या घ्यायच्यात वाटाण्यांना. आता तिखट पाणी टाकूयात. तुम्ही दही दह्याचाही वापर करू शकता, दहीपुरी पण बनते. तर सर्व पुऱ्या आपण भरून घेऊयात. हे पहा, आता आपल्याला कांदा कोथिंबीर टाकून घ्यायची. तर आपली पाणीपुरी बनवून रेडी आहे. हे पहा, वरून कोथिंबीर टाकून घेऊयात आणि थोडीशी शेव टाकून घेऊयात. कशी वाटली माझी पाणीपुरीची रेसिपी? तुम्ही पण बनवा आणि कमेंट करून सांगा नक्कीच. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर या मग पाणीपुरी खायला. मस्तपैकी वरतून गोड तिखट पाणी परत पुन्हा टाकलेलं आहे. धन्यवाद.